आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
निफाड येथे कानिफनाथ महाराज प्रकट दिन उत्साहात साजरा. निफाड शहरातील नाथ भक्तांनी व गुरुमाऊली योगेश शेवाळे यांच्या प्रमुख उपस्थितीत व मार्गदर्शनाखाली कानिफनाथ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त गणेशनगर ते बाजार समिती निफाडपर्यंत भव्य दिव्य मिरवणूक काढून कानिफनाथ महाराज प्रकट दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रकट दिनानिमित्त शहरातील महिला वर्गाने व नागरिकांनी मुख्य रस्त्यावर आकर्षक रांगोळी तसेच फुलांच्या रांगोळ्या व भव्य दिव्य असे देखावे सादर केले. मिरवणूक शोभायात्रा सवाद्य काढण्यात आली. रथावर कानिफनाथ महाराजांच्या मूर्तीसह मिरवणूक काढण्यात आली. तसेच भव्य यज्ञ आयोजन करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे आज संध्याकाळी नाथगीतांसाठी प्रसिद्ध असलेले गायक आकाश शिंदे यांचे नाथभक्ती गीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. तरी शहरातील नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले. बागलाण वृत्तांतासाठी संपादक देविदास बैरागी.